त्या घरामध्ये एक रूम होती आणि त्या रूममध्ये जेव्हा तो गेला ना त्यावेळेस त्याच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्या रूमच्या ज्या भिंती होत्या त्या पूर्णपणे रक्तानं लाल झालेल्या होत्या. आपण नाही का एखादी वस्तू आपण कलरमध्ये भिजलेली जर भिंतीवर फेकून मारली तर कसा डाग उमटतो, तशा प्रकारे त्या भिंतीवर डाग उमटले होते आणि त्या डागांमध्ये छोटे छोटे मांसांचे तुकडे त्या भिंतीवर चिटकले होते. आणि ज्यावेळेस त्याच्या कानावर आवाज असा ऐकू आला की जसं की कुणीतरी दरवाजा उघडला आहे, त्यावेळेस ते पूर्ण डाग, ते पूर्ण रक्त याच्या डोळ्यासमोर एका सेकंदाच्या आत गायब झालं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलवर आपण हॉरर स्टोऱ्याज, सत्य घटना आपण घेऊन येतो. पण माझं म्हणणं असं आहे की आपल्या या चॅनलवर जी कोणती पण हॉरर स्टोरी आहे ती फक्त मनोरंजन म्हणूनच बघा, सिरियस घेऊ नका, मग ती सत्य असो किंवा काल्पनिक असो. आणि तुम्हाला माहिती आहे का, नागपूरमध्ये एक देवनगर आहे. त्या देवनगरमध्ये एक बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये जितके पण लोकं राहतात ना त्यांना कधी ना कधीतरी काही ना काहीतरी अनुभव आलेला असतो. आणि आज आपल्याजवळ त्याच बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या एका माणसाचा अनुभव आलेला आहे. ती जी बिल्डिंग आहे ती बिल्डिंग ज्यावेळेस तिथं बांधली होती त्याच्या अगोदर त्या जाग्यावर माणसं पुरले जायचे, म्हणजे तिथे एक स्मशानभूमी होती आणि त्या स्मशानभूमीवर ती बिल्डिंग बांधण्यात आली होती. त्याच्यानंतर मग हळूहळू लोकं त्या बिल्डिंगमध्ये राहायला आले. त्याच्यातच ज्याने आपल्याला ही स्टोरी पाठवलेली आहे तो सुद्धा राहायला आला. आता ज्यांनी आपल्याला स्टोरी पाठवलेली ना त्यांचं नाव काय त्यांनी आपल्याला सांगितलं नाही, पण काल्पनिक नाव आपण ठेवू शकतो. आपण असं नाव ठेवू शकतो की उत्तम. उत्तम नाव ठेवून देऊया त्या माणसाचं. उत्तमचा सुद्धा त्या बिल्डिंगमध्ये एक प्लॉट होता आणि प्लॉट त्याच्या जीवनातला तो पहिला प्लॉट होता जो त्याने घेतला होता. त्याचं स्वप्न होतं की स्वतःचा प्लॉट असावा, त्याच्यामुळे त्यानं तो प्लॉट घेतला होता. स्वस्तामध्ये भेटला त्यामुळे तो फार आनंदी होता. पण त्याला माहीत नव्हतं की या प्लॉटमध्ये नेमकं समोर चालून होणार काय आहे. आता उत्तमचा एक मित्र होता ज्याचं नाव आपण विवेक असं ठेवूयात. हे दोघं जणांना खूप क्लोज फ्रेंड होते, म्हणजे कधी पण एकमेकांसोबत राहायचे, काही डिस्कशन करायचं असेल तर विचार करून करायचे. जो उत्तम होता त्याचं लग्न वगैरे झालेलं नव्हतं आणि जो विवेक होता त्याचंही लग्न वगैरे झालेलं नव्हतं. पण कमी वयामध्ये त्या दोघांपाशी सुद्धा चांगला पैसा आला होता. त्यामुळं उत्तमने त्या बिल्डिंगमध्ये प्लॉट घेतला होता आणि त्याच्यामध्ये तो राहू लागला. आता नॉर्मलचा प्लॉट घेतल्याच्या नंतर जे मुलं आहेत तर त्यांचा विचार असा काय फारसा एक्स्ट्रीम नसतो की हां भूतं फितं हे ते काय नसतो तसा. त्यांनी पूजा वगैरे काही न करता उत्तम त्या प्लॉटमध्ये स्वीप झाला. आता त्याचे जे आईवडील आहेत ते गावाकडे राहायचे आणि तो जॉब करण्यासाठी तिथं नागपूरमध्ये राहायचा आणि त्याचा जो विवेक मित्र आहे त्याचं त्या नागपूरमध्ये प्रॉपर घर होतं, त्याच्यामुळे तो त्याच्या घरी राहायचा. आता दोघांची मैत्री फार पक्की. मग जो विवेक आहे आणि जो उत्तम आहे ते दोघे कधीही एकमेकासोबत बोलायचे, राहायचे. आणि जो विवेक आहे तो नेहमी याच्या घरी यायचा, राहायचा, बोलायचा, खायचा, प्यायचा आणि जायचा.
एक दिवस उत्तम विवेकला म्हणतो की मला आज थोडासा उशीर होईल ऑफिसवरून घरी येण्यासाठी, तर तू काय कर, घरी जा, खाली पायदान असतं ना, त्या पायदानाखाली एक चाबी ठेवलेली आहे, ती चाबी घे, प्लॉटचा दरवाजा उघड आणि या रूममध्ये जा. तिथं गेल्याच्या नंतर एक वस्तू ठेवलेली आहे, ती वस्तू उचल आणि बाहेर एक माणूस आहे त्या माणसाला दे, म्हणजे एक दुकानदार आहे त्या माणसाला द्यायला सांगितली होती, पेमेंट करायची होती. तर याने ती पेमेंट त्या कागदामध्ये ठेवलेली होती. आता जो उत्तम होता त्याला माहीत होतं की आपला मित्र काही जास्त पाहणी बिणी करत नाही, त्याच्यावर विश्वास खूप जास्त होता. आणि विवेकला जसं त्याने सांगितलं तसं तो गेला, प्लॉटच्या समोर गेला. तिथं गेल्याच्या नंतर जे पायदान असतं त्या पायदानाखालची चाबी उघडली, आपल्या सॉरी उचलली, प्लॉट उघडला आणि त्या प्लॉटच्या आत गेला. आत गेल्याच्या नंतर बघतो तर जो उत्तम आहे तो ऑलरेडी डायनिंग टेबलवर बसलेला असतो आणि तो प्लेटमध्ये काहीतरी खात असतो. आता विवेकला समजत नाही की उत्तमने तर मला फोन केला होता की येण्यासाठी उशीर होतोय आणि मी आलो तर उत्तम तर इथंच बसलेला आहे, मग मला फोन का केला याने? मग विवेक म्हणला, काय यार उत्तम, सरळ सांगायचं ना की काम आहे दुसरं, ये म्हणून. तू असा का बोललास की बाहेर चाबी ठेवलेली आहे, मला यायला उशीर होईल? मग जो डायनिंग टेबलवर बसलेला उत्तम आहे तो त्याला हळूच म्हणतो की मला माहीत होतं की तू येणार आहेस म्हणून, म्हणून मी चाबी तिथं ठेवली होती आणि म्हणूनच मी तुला फोन केला होता. आता यानं अशी गोष्ट बोलल्याच्या नंतर विवेक म्हणतो, या गोष्टीत काय लॉजिक आहे? मी येणार होतो म्हणून तुला माहिती आहे म्हणून तिथं तू चाबी ठेवली, येणारच ना ऑफकोर्स, ही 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 सांगायची कोणती गोष्ट आहे आणि ह्याच्यात काय नवीन गोष्ट आहे? आणि तू असं विचित्र विचित्र का बोलतोयस? म्हणजे तू सरळ सरळ बोलत नाहीयेस, तुझं बोलणं थोडंसं विचित्रपणाने येतंय का, तू असं का करतोयस? आता जो उत्तम आहे तो डायनिंग टेबलवर बसून इकडं तोंड करून त्याच्या प्लेटमध्ये जे काय आहे ते काटा चमचनं तो खातच असतो. मग जो विवेक आहे तो हळूहळू उत्तमकडे चालत येतो. तेवढ्यात उत्तम त्याला म्हणतो की मला माहिती आहे तू माझ्या प्लॉटमध्ये माघारी सुद्धा येतोस. आता विवेक जागेवर थांबला, तिकडे समोर जाता जाता. विवेक म्हणला काय? पुन्हा उत्तम म्हणला की मला माहिती आहे की तू माझ्या प्लॉटमध्ये काय येत होतास. विवेक म्हणला की हां येतो, आराम करतो, तू दिवसभर इथं नसतो, दिवसभर जॉबला असतो, मला एखाद्या वेळेस सुट्टी असली की मी इथे येऊन आराम करत असतो, यात काय नवी गोष्ट आहे? आणि हे तुला माहिती आहे, तू परत परत का सांगतोस मला? उत्तम पुन्हा खायला चालू करतो. आता जो विवेक आहे तो हळूहळू हळूहळू उत्तमपाशी पुन्हा समोर समोर जातो. पुन्हा तो उत्तम विवेकला म्हणतो, मला माहीत आहे की तुला सगळं माहीत आहे. आता तो पुन्हा थांबतो. आता म्हणतो की यार उत्तम, तू असं भकल्या भकल्या गोष्टी करू नको, माझ्या ना सगळं डोक्याच्या वरून चाललंय. तुझे हे शब्द, तुझे हे वाक्य काय रायमिंग जुळना झाली. तुला काय बोलायचं नेमकं तुम्हाला सांग ना. असं म्हणल्याच्या नंतर उत्तम म्हणतो की मला भूक लागली. आता याला पुन्हा कळना की हे काय मॅटर आहे, आत्ताच नेमकं एक बोलू लागलं, आत्ताच दुसरं बोलतंय. विवेक म्हणला मग तुला काय खायला आणू का? उत्तम म्हणला की हो मला खायला आणू. मग विवेक किचन रूममध्ये जातो आणि जे फ्रीज आहे ना त्याच्यामध्ये खाण्यासाठी काय ठेवलेलं आहे तो बघतो. तो फ्रीजचा दरवाजा उघडतो आणि जसा त्याने दरवाजा उघडला ना तसं त्या फ्रीजमधून रक्ताचा कसा असं एखादा ग्लास सांडल्याच्या नंतर रक्त बाहेर पडतं तशा प्रकारे रक्त बाहेर पडतं. आता हे सगळं रक्त बाहेर पडल्याच्या नंतर याच्या हातपाय हलतात. हे हे काय म्हणून कसं काय आहे? आणि त्याच्याहून एक खतरनाक याच्या हातपाय अशा हलतात की त्या फ्रीजमध्ये कापडांमध्ये कुणाचे तरी मृतदेहाचे तुकडे ठेवलेले होते. आणि त्याच्याहूनही याला भयानक असा शॉट लागतो की त्या कापडामध्ये एक हात होता जो की मनगटापासून तुटलेला होता आणि त्या हातामध्ये एक अंगठी होती जी अंगठी उत्तमची होती. आता हे सगळं पाहिल्याच्या नंतर याला चळकाप सुटला. याला समजना की नेमकं काय उत्तम तिथं बसलेला या फ्रीजमध्ये असा प्रकार. याला चक्कर यायला लागली, याचं पूर्ण शरीर चळचळ चळचळ कापायला लागलं, नरडं कोरडं पडायला लागलं, कानं गरम व्हायला लागले त्याचे. त्यानं कसं बसं ते फ्रीज लावलं आणि पळण्या पळण्याच्या नादानादामध्ये तो खाली पडला त्या फरशीवर. मग त्यातला तो अर्धा त्या याच्या बाहेर होता, किचनच्या बाहेर, आणि अर्धा किचन रूममध्ये होता. मग उत्तम त्याच्यासमोर चलत चलत त्यांनी यांना बघितलं आणि हा हळूवार उत्तमकडे बघतो. तर जो उत्तमचा चेहरा आहे ना तो असा हालत होता, जसं की ते पूर्ण कातडं एकदम असं लुळपूळ झालेलं आहे आणि त्याला जसं वारं लागतंय ना तसं ते हलतंय. अशा प्रकारे खूपच डिफरंट आणि खूपच वेगळ्या पद्धतीनं हलत होता. आता जो खाली पडलेला विवेक आहे याला समजा नेमकं काय चाललंय आणि काय नाही. त्या उत्तमच्या हातामध्ये एक प्लेट होती, तो तसाच खाली बसला, काटा चमच त्या प्लेटमध्ये खुपसवला आणि वरी केला आणि खाल्ला. आता तो जे खाऊ लागला ती सुद्धा मांस होतं आणि त्या प्लेटमधल्या मांसाला थोडे थोडे केस होते आणि असं वाटत होतं की त्याच्या प्लेटमध्ये कोणाचा तरी मेंदू आहे आणि त्या मेंदूच्या वरचं जे कातड आहे ना त्याला छोटे छोटे केस असतात, ते केस आहेत त्याला. याला काही समजेना. हा कसा बसा धडपड धडपड करत त्या जागेवरून उठला आणि दरवाजाकडे पळत सुटला, त्या जिथून आला होता त्या. दरवाजा असा उघडतो आणि पळत मधात जातो आणि दरवाजा लागतो ऑटोमॅटिक. पण तो दरवाजाच्या बाहेर गेला ना तर तो दरवाजाच्या बाहेर नाही गेला, तो एका रूममध्ये गेला. सगळी रूम रक्तानं माखलेली होती. त्या रूममध्ये एक इंच रक्त साचलेलं होतं आणि त्या एका इंचामध्ये जागोजागी मांसाचे लोथळे पडलेले होते.
ते सगळे बघून याला उलटी यायला लागली. यानं त्या रूममध्ये एक दोन वेळेस उलटीसुद्धा केली. त्या रूमच्या ज्या भिंती होत्या त्या रक्तानं पूर्णपणे लाल झालेल्या होत्या. असं वाटत होतं की काहीतरी एक असा मासाचा तुकडा घेतला आणि भिंतीवर जोरात मारलाय, जेणेकरून तो मासाचा तुकडा छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये फुटलाय आणि त्याचा डाग भिंतीवर बसलाय. याला काय समजेना. हा पाठीमागं वळतो, दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो पण दरवाजा उघडत नाही. त्या रूममधला दुर्गंध, तिथला तो नजारा, ह्या उलट्या करत राहतो. त्याच्या पोटामध्ये जे काय पण आहे ते सगळं काही बाहेर पाडत राहतो. खूप बडबड बडबड. आता मी जसं सांगतो ना तसं इमॅजिनेशन करा. लय ब्रुटल आहे, खतरनाक भीती वाटेल. तो भडभड उलट्या करतो. तेवढ्यात त्याच्या कानावर आवाज येतो, पाण्यात कुणीतरी चालल्याचा. हा त्या रूममध्ये उभाच होता. दरवाजाकडे दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो, एकीकडे उलटी करतोय, एकीकडे उघडण्याचा प्रयत्न करतोय, एकीकडे उलटी करतोय आणि याच्या कानावर तेवढ्यात आवाज आला त्या रक्ताच्या पाण्यात चालण्याचा. हा हळूवार उभा राहतो, पाठीमागं वळून बघतो तर पाठीमागं उत्तम उभा. त्याच्या उजव्या हातात चाकू, डावा हात गुटक्यापासून तुटलेला, त्याच्या पायाचे ते जे टोंगळे, त्याच्या खालचं जे मांस आहे ते पूर्णपणे निघून गेलेलं, सगळे हाडकं उघडे पडलेले, एकीकडची छाती उघडी पडलेली, एकीकडचे हाडकं उघडे पडलेले. त्याचा चेहरा मात्र खूप छान होता. आणि तो याच्या समोर आला, उभा राहिला आणि याला म्हणला की वाव, खूप टेस्टी आहे, इतकं टेस्टी जेवण मी आजपर्यंत खाल्लं नाही. आणि त्याच्या हातातल्या चाकून त्यानं त्याच्या मांडीचा एक तुकडा कापला आणि तोंडात टाकला. हे पाहिल्याच्या नंतर जो विवेक आहे तो जोरात ओरडला, इतका जोरात ओरडला की खूपच भयानक. आणि त्या दरवाजाला टेकून असा खाली बसला, डोक्याला दोन्ही हात लावले आणि जोरजोरात रडायला लागला, जोरजोरात ओरडायला लागला. तेवढ्यात पुन्हा याच्या कानावर एक आवाज येतो दरवाजा उघडण्याचा. आणि हात असा चतरतो राहतो, कोणी दरवाजा उघडलाय म्हणून. शांत बसतो आणि डोळे उघडून बघतो तर समोरची जी रूम आहे ना ती पूर्णपणे क्लीन होती. कोणत्याही भीतीवर रक्ताचा एकही डाग नव्हता. ना उत्तम त्याच्यासमोर उभा होता. आणि जे दरवाजा उघडल्याचा आवाज याला आला होता त्या दरवाजामधून ॲक्च्युअलीमध्ये उत्तम घरी आला होता. रूममध्ये येतो, म्हणजे घरामध्ये येतो आणि विवेकला फोन लावतो. विवेकचा फोन विवेकच्या खिशामध्ये वाजतो, रिंग वाजते. विवेक हळूवार आपल्या खिशामध्ये हात घालतो आणि उघडून बघतो तर उत्तमचा फोन रिसीव्ह करतो आणि उत्तम विवेकला म्हणतो, अरे विव्या, कुठे आहेस तू? तुला पहिले घरामध्ये यायला सांगितलं होतं ना, तू अजून आला नाहीस घरामध्ये? काय माणूस आहे यार, ते माणूस माझ्या नावानं बोंबलू बोंबलू परेशान आहे. मी माझ्या ऑफिसचं काम सोडून आलो मी, तर तुला एक काम होत नाही. आता मित्र मित्र म्हणल्याच्या नंतर एकमेकावर असे धावतात.
याला बोलणं येईना, हळूवार बोलतो, अरे उत्तम उत्तम, अरे मी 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 घरातच आहे तुझ्या. असा कोपऱ्यानं दरवाजा वाजवतो. याच्या कानावर ऐकू आलं की दरवाजा मग कोणीतरी, तो जातो आणि दरवाजा उघडत होतो. उत्तम तिथं खाली आपल्या सॉरी ते विवेक खाली बसलेला आणि त्यानं विवेकला पाहिल्याच्या नंतर त्या विवेकने उत्तमला पाहिल्याच्या नंतर तो भीतभीतच कोपऱ्यात गेला. उत्तम म्हणलं का अरे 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 काय झालं, तू असा का जातोय? अरे मी आहे उत्तम, काय झालं तुला? त्याला तिथून उचलतो, डायनिंग टेबलवर बसवतो, त्याला पाणी वगैरे पाजतो आणि नंतर त्याला विचारतो की तुला झालं काय सांग. मग विवेक त्याला सांगतो, भाई तू जसं सांगितलं तसं मी तुझ्या प्लॉटच्या समोर आलो, त्या पायदानाखालची चाबी घेतली, प्लॉटचा दरवाजा उघडा, मधात आलो, तू मला तिथं डायनिंग टेबलवर बसलेला दिसला. मी तुझ्याकडे बोलता बोलता येता येता तू काय काय विचित्र विचित्र भकलू लागला काय माहीत. तिथं आल्याच्यानंतर मी बघितलं तर खूपच विचित्र प्रकार होता. तुझ्याजवळ येणारच की तुला बघणारच, तुला हातच लावणारच की तू मला म्हणला की मला भूक लागली. मला वाटलं भाई तुला खायला काय द्यायचं असेल, त्याच्यामुळं मी किचन रूममध्ये गेलो, फ्रीज उघडलं आणि फ्रीजमध्ये पाहिलं तर त्याच्यात कोणाचा तरी मृतदेह पडलेला होता आणि त्या सगळ्या मृतदेहामध्ये तुझा हाच हात तुटून पडलेला होता. उत्तमच्या हातातली अंगठी दाखवून त्याच्या हातात हीच अंगठी होती. तिथून पळण्यासाठी मी निघलो पण तिथं खाली पडलो आणि तू माझ्या समोरून आला मांसाचे तुकडे खात खात, ते पण डोक्याच्या खाली बसला. कसा बसा तिथून उठलो, दरवाजा उघडा, बाहेर जाण्यासाठी मधात गेलो, मी या रूममध्ये येऊन बसलो. या रूममध्ये सगळीकडे रक्तच रक्त होतं, मांसाचे लोथळे पडलेले होते. माझा जीव जात होता रे भाऊ, बरं झालं तू आला, इथं काहीतरी गडबड आहे रे, हे नको घेऊ यार, हे प्लॉट सोडून दे. आता उत्तम त्याला म्हणलं की काय वेड्यासारखा बोलतोय यार, कुठं काय तुला एक तरी लाल डाग दिसायला का इकडं? एक तरी दिसायला का? नाही, नाही तर कुठून दिसणार आहे तुला लाल डाग? आणि तसंही काही नाही यार, तू फ्रीजची गोष्ट बोलतोय ना, चल माझ्यासोबत चल. उत्तम त्याच्या हाताला पकडतो आणि जबरदस्ती घेऊन जातो आणि फ्रीज उघडून दाखवतो, बघ काय आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये फक्त खाण्यापिण्याच्या गोष्टी होत्या. विवेकला समजा नेमकं हे झालं काय आणि कसं झालं, का मुळे झालं, माझा भास म्हणावा की काय होतं काय माहीत म्हणावं. मग ते तिथं थोडंसं निवांत बसतात आणि तिथून बाहेर येतात. आता तिथं एक वॉचमॅन होता खूप जुना, त्याला विचारलं की काका काय गडबड आहे का या जागेमध्ये? तो म्हणला की हां, ही जी जागा आहे ना, या जागेवर पहिले स्मशानभूमी होती आणि या स्मशानभूमीवर ही इमारत बांधण्यात आलेली आहे. का तुम्ही का असं विचारतायत? मग विवेक म्हणला की काय नाही, थोडंसं विचित्र विचित्र वाटलं हो, त्याच्यामुळे विचारलं तुम्हाला, कसं ते करमलं नाही. मग तो वॉचमॅन म्हणतो की बाबा या बिल्डिंगमध्ये जितके पण लोकं राहणारे आहेत ना, त्यांच्यापैकी तीस टक्के लोकांना असंच वाटतं.
देव जाणे मग खरं काय आणि खोटं काय. तर आपली स्टोरी पण आता इथं संपते. स्टोरी जर आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.